नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण समोर पाहत आहात ही आहे एक रानभाजी किंवा शोभेचं प्लांट देखील म्हणू शकता, लक्षात घ्या. मायाळू असं याला म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या जाती असतात, एक हिरव्या दांड्याची आणखीन एक लाल दांड्याची. ह्याच्यामध्ये मी याला स्पष्टच म्हटलेलं आहे की हा विटॅमिनचा आणि मिनरल्सचा खजिना आहे. आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण जे काही अन्न घटक रोज घेत असतो त्यामध्ये आपल्याला कित्येक विटॅमिनची गरज असते, मिनरल्सची गरज असते आपल्या शरीराचं चलनवलन होण्याकरिता. तर ही वनस्पती व्हिटॅमिन ए असेल, सी असेल याने भरपूर आहे. कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम या सर्वांनी करकचून भरलेली आहे. याचबरोबर ॲमिनो ॲसिड्स असतील, सॅपोनिन्स असतील, फ्लॅवोनाइड्स असतील, हे सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. बेटालिन नावाचे काही पिगमेंट असतात, हे खास करून अँटीऑक्सिडंट आहेत आणि आपल्या हृदयाच्या विकाराकरिता अत्यंत गुणकारी आहेत. पोटॅशियम तर ब्लड प्रेशर रेग्युलेट करतं, त्यामुळं या वनस्पतीचा वापर औषधात देखील केला जातो. खास करून याची फळं ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यासाठी केला जातो. ही भाजी तुम्ही निश्चितपणे जरूर खा, कारण अशा एकाच भाजीत बरीच काही प्रमाणात सत्व मिळण्याचं प्रमाण कमी असतं. याची आपण भाजी डायरेक्ट करू शकतो किंवा याची भजी देखील बनवली जातात. ह्याला मलबार पालक असं म्हटलं जातं, कारण हा पालकाचा भाऊबंद आहे. याच्या पानांना ब्लँच करून घेऊ शकता. थोडीशी कडवट चव, हवं तर त्याला मिरचट चव म्हणू शकता, ती निघून जाते आणि मग तुम्ही सुंदर भाजी खाऊ शकता. तर हे शोभेचं झाड म्हणून सुद्धा बऱ्याच ठिकाणी लावलं जातं. आपण सुद्धा कुंडीमध्ये लावू शकता. आपल्याला वर्षभर पुरेल इतकी भाजी निश्चितपणे मिळत जाईल. अगदी छोटे मोठे स्नॅक्ससुद्धा यापासून तुम्ही निश्चित बनवू शकता. तर जरूर वापरा.